Chhatrapati Sambhajinagar ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेले आणि चिकलठाणा पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यरत असलेले हेड कॉन्स्टेबल रवींद्र साळवे आणि अजिनाथ शेकडे यांची MAHARASHTRA राज्य पॉवर लिफ्टिंग स्पर्धा दोन हजार चोवीस दिनांक अठ्ठावीस ते एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्ञानेश्वर विद्यालय वडाळा मुंबई या ठिकाणी झालेल्या स्पर्धेत हेड कॉन्स्टेबल रवींद्र साळवे यांनी त्र्याऐंशी किलोग्रॅम वजन गटात क्लासिक बेंच प्रेस या खेळात गोल्ड मेडल आणि इक्यूब बेंच प्रेस या खेळ प्रकारात सिल्वर मेडल मिळवले आहे. तसेच हेड कॉन्स्टेबल अजिनाथ शेकडे यांनी त्र्याण्णव किलोग्रॅम वजन गटात क्लासिक बेंच प्रेस खेळ प्रकारात सिल्व्हर मेडल आणि इक्यूब बेंच प्रेस या खेळ प्रकारात गोल्ड मेडल मिळवून मास्टर वन या गटात स्ट्रॉंगमॅन किताब मिळवला असून दिनांक चौदा ते अठरा रोजी गोवा राज्य या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी रवींद्र साळवे आणि अजिनाथ शेकाडे यांची बेंच प्रेस पॉवर लिफ्टिंग राष्ट्रीय स्पर्धेत MAHARASHTRA चे प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड झाली आहे. संभाजीनगर पोलीस दलात आपल्या नोकरीमधील सर्व जबाबदारी योग्य रीतीने सांभाळत आपल्या मनात असलेले पॉवर लिफ्टिंग या खेळाबद्दलची भावना जपत रवींद्र साळवे आणि अजिनाथ शेकडे हे दोघे संजय सरदेसाई सर MAHARASHTRA सेक्रेटरी आणि वैभव थोरात, सौरभ कल्लोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत असतात. प्रतिनिधी अलीम शेख, N T V news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.